हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर मग चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर इथे बघा देवांश बॅग लटकवून उभा आहे, कारण की त्याला मी क्लासला सोडायला जात होते. आमच्या इथे काय झालं माहिती आहे, दुपारी दोन वाजता लाईट गेली होती, ती संध्याकाळी सात वाजता लाईट आली. त्यामुळे देवांशचा क्लास जो पाच वाजता असतो तो संध्याकाळी सात वाजता होता. आणि त्याच्यामागचं रिझन म्हणजे देवांशच्या टीचर सहाव्या माळ्यावरती राहतात, त्याच्यामुळे काय झालंय माहिती आहे, लिफ्ट बंद होती म्हणून मग त्यांनी क्लासचा टायमिंग चेंज केला, कारण की कोण एवढं सहा माळे चढून जाईल ना, म्हणून मग त्यांनी लिफ्ट म्हणून मग त्यांनी क्लासचा टायमिंग चेंज केला. तर चला मी देवांशला क्लासला सोडून येते आणि मग दिवाबत्ती वगैरे करून घेते. तर इथे बघा मी दिवाबत्ती करत होते. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे घरामध्ये दिवाबत्ती झालीच पाहिजे आणि घंटानाद वगैरे हे सर्व मी करून घेत होती. <clears throat> सॉरी. आणि मग तुळशीसमोर सुद्धा दिवा लावून घेतला. तुळशीसमोर दिवा लावल्याच्या नंतर किती प्रसन्न वाटतं हे तुम्ही स्वतः बघा. घरामध्ये दिवा वगैरे संध्याकाळच्या वेळेस घंटीनाद, परत धूप आरती हे सर्व झालंच पाहिजे, कारण प्रसन्नता राहते घरामध्ये आणि महाराजांचा आशीर्वाद राहतो आपल्यावरती. माता लक्ष्मीचा सुद्धा वास राहतो घरामध्ये. तर चला मी आता दिवाबत्ती वगैरे करून घेते आणि मग डायरेक्ट तुमच्याशी नंतर बोलते. आता माझ्याकडे ना तुळशीच्या इथे दिवा लावण्यासाठी ना काही जागा नाही आहे, म्हणजे मी तिथे दिवा ठेवू शकत नाही, तर म्हणून मग मी दिवा इथे खाली ठेवते. बघू शकताय बघा इथे दिवा ठेवते मी, कारण की कसं आहे ना तिथे जागा नाही आहे मला दिवा ठेवण्यासाठी, म्हणून मग दिवा मी तिथेच ठेवत असते. असं संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावला, घरात दिवाबत्ती केली तर खूप छान वाटतं, प्रसन्नता राहते घरामध्ये. दिवा तर बघा किती छान असा पेटतोय.
मस्त वाटतंय. आणि तुळस तर आहा, खरंच तुळशीकडे बघितलं ना की एक वेगळीच अशी ऊर्जा निर्माण होते माझ्यामध्ये. मला नाही माहिती असं का होतं, पण खरंच तुळस ही आपल्या अंगणामध्ये असणं गरजेचं आहे. तर दिवाबत्ती झाल्याच्या नंतर मी आले डायरेक्ट किचनमध्ये आणि जरा किचनमध्ये थोडीशी भांडी घासायची होती, ती घासून घेतली आणि ओठावरती पुन्हा एकदा फडका मारून घेतला. बघू शकताय, कारण ओठा क्लीन असेल तरच आपल्याला काम करण्याची इच्छा होते. तर हे झालं संध्याकाळचं.
मला नीट आवरायला सुद्धा भेटलं नाही बघा, सगळी घाई गडबड झाली, लाईट नव्हती, मग देवांशचा क्लास त्याच्यामध्ये, मग त्याला सोडणं वगैरे सगळं, त्याच्यामध्ये आज दिवाबत्तीसुद्धा लेट झाली. आता स्वयंपाक करायचा आहे, साडेआठ वाजलेत आता, स्वयंपाक करायचा आहे आणि मग नंतर स्वयंपाकानंतर गॅस ओटा पुसणं, भांडी घासणं, आणखीन बरीच थोडी बहुत कामं असतात, देवांशचा होमवर्क वगैरे घेणं. तर असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. आता आपण भेटू देवांशला घेऊन आल्याच्या नंतर. बाय. बघायचंय काय काय घेऊन आलाय होमवर्क करण्यासाठी, त्याने काय काय वस्तू आणल्यात त्या तुम्हाला बघायच्या. एक मिनिट.
या तर दीक्षा मावच्या आहेत, हे बघा ठेवून गेलीये. आता ह्या माझ्या झाल्या, तिला नाही देणार परत, ती इथेच ठेवून गेलीये तिच्या बुक्स.
आता ही पातेली वगैरे काय करायची आहेत बरं मला सांगा. घासलेली चांगली पातेली आहेत, मी आत्ता घासली होती, तो तिथून उचलून घेऊन आलाय आणि इथं ठेवली आहेत. आणि तिथेच बरोबर तो धुपाचा डब्बा, जो आपला मी देवाला धूप लावते ना, तो धुपाचा डब्बा आहे, तर तो सुद्धा घेऊन आला इथे खेळायला. तर ती काय खेळायची वस्तू आहे का मला सांगा. आणि एवढ्या बुक्स काढून ठेवल्यात त्यांनी, एकच बुक घेतली आहे होमवर्क करण्यासाठी आणि किती साऱ्या बुक्स काढल्या.
तर तिथे देवांशची मस्ती सुरू होती. तर नंतर मी आले किचनमध्ये, म्हटलं आता देवांशकडेच बघत बसले तर मग आता मला किचनमध्ये स्वयंपाक करायचा आहे. तर मग म्हटलं चला किचनमध्ये जाऊया, स्वयंपाक करूया. तर ह्याची लुडबुड इथे पण सुरू झाली. हा बघा इथे पण आला, जिथे मम्मा जाईल तिथे त्याला यायचं असतं. तर त्याचा होमवर्क घेत होते. तर आज मला काही त्याने जास्त त्रास दिला नव्हता, म्हणजे आज म्हणजे ही व्हिडिओ दोन दिवसापूर्वीची आहे. तर त्याने मला काही फार त्रास दिला नव्हता तेव्हा, की तो त्याचा त्याचा होमवर्क करत होता, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही मला आलं, की त्याला जे येत होतं ते त्यांनी परफेक्टली केलं होतं, पण मला काही जास्त द्याय लक्ष द्यायची गरज लागली नव्हती. तर मग मी किचनमध्ये आले, किचनमध्ये वरण भाताचा कुकर लावून घेतला. काय करावं रोज जेवणामध्ये काही कळतच नाही, रोजचा नवीन टेन्शन असतो जेवणामध्ये काय करायचं. तर मग मी आजसुद्धा वरण भाताचा कुकर लावला आणि भाजीमध्ये काय करायचं, तर मग मी ते बटाटे चिरत होते, बटाट्याच्या काचऱ्या करायच्या होत्या.
म्हणून म्हटलं बटाट्याच्या काचऱ्या, कारण बटाट्याच्या काचऱ्यांना आवडीने खातात, देवांश पण खातो आणि देवांशचे बाबा पण आवडीने खातात. त्याच्यामुळं मग म्हटलं की चला बटाट्याच्या काचऱ्या करूया. तसं तर माझ्या मिस्टरांचा आणि बटाट्याचा छत्तीसचा आकडा आहे, ते बटाट्याची भाजी खात नाहीत अजिबात, पण बटाटे पण बटाट्याच्या काचऱ्या केल्या ना तर मग ते आवडीने खातात. म्हणून मग म्हटलं की बटाट्याची भाजी करण्यापेक्षा बटाट्याच्या काचऱ्या करते, मग काम होऊन जाईल. म्हटलं भाजी वेगळी अशी सेपरेटली दुसरी काही करायची गरज लागणार नाही. आणि माझी तब्येतसुद्धा थोडीशी खराब होती, म्हणजे माझा हात दुखत होता, असं मला दुसरं काही झालं नव्हतं, पण माझा हात ना प्रचंड दुखत होता. म्हणून मग मला काही जास्त असं असं हे जमत नव्हतं. मग म्हटलं ठीक आहे चला, आता जेवढं जमतं तेवढं आपण करून घ्यावं, कारण प्रचंड हात दुखत होता. त्या हाताने मला जड वस्तूसुद्धा काही उचलता येत नव्हत्या. काय झालं होतं मला माहीत नाही, पण दुखत होता. ठीक आहे, ते चालायचंच, जाऊ दे. पण इथे बघा मग भांडी होती दुपारची, ती लावून घेतली. कारण की कसं असतं माहिती आहे, भांडी इथे ठेवली ना तर ती जागा तेवढी ओठ्यावरची अशी आखडून जाते, म्हणजे आपल्याला काही तिथे ठेवायला वगैरे भेटत नाही. तर मग म्हणून ती भांडी वगैरे लावली, तिकडचा पसारा आवरून घेतला आणि मग इकडे पटकन बटाट्याच्या काचऱ्या एक साईडला करून घेतल्या आणि डाळीला सुद्धा फोडणी घालून घेतली, म्हणजेच वरण. तर इथे बघा मी इथे राई घालायचीच विसरून गेले घाईघाईमध्ये आणि असंच घालून टाकलं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे चला, आजच्या दिवसापुरती असंच चालायचं चालेल. तर आज देवांश मला म्हणत होता की त्याला असं साधं वरण हवंय, म्हणजे की त्याला असं जास्त काही घातलेलं नको, त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे कोथिंबीर वगैरे फार असं नको आहे. तर त्याचं म्हणणं होतं की फक्त राई घाल, त्याला राई बोलता येत नाही, तो राया म्हणतो. मला म्हणत होता मम्मा फक्त राया घाल आणि मगच वरण कर, बाकी काहीच घालू नको त्याच्यामध्ये. तर म्हटलं ठीक आहे साधंच वरण करते. तर मग साधंच वरण केलं, आज टोमॅटो वगैरे काही घातला नव्हता, कारण की त्याला हवं होतं तसं म्हणून. तर बघू शकता इथे वरणाला सुद्धा मी फोडणी घालून घेते, एक साईडला बटाट्याच्या काचऱ्यांना बघते, एक साईडला वरणाला फोडणी घालून घेते. जेवण करायला असं फारसा उशीर नाही लागत हो, पटापट होतं. फक्त आपण जोवर किचनमध्ये जात नाही ना तेवढीच फक्त दुरी असते, नाही तर मग जेवण करायला असं काही फारसा उशीर लागत नाही. तर भात तर ऑलरेडी झाला होता, मी मगाशी डाळ भाताचा कुकर लावूनच घेतला होता. तर मग म्हटलं आता वरणाला सुद्धा फोडणी घालते. खूप उशीर झाला होता, म्हणजे साडेआठ पावणे नऊ झाले होते देवांशच्या नादामध्ये मला जेवण करायला म्हटलं. आणि त्याचं कसं होतं, तो नऊ वाजताच त्याला भूक लागते, नऊ काय कधी कधी साडेआठलाच भूक लागते. मग म्हटलं की आता पटापट आवरावं लागेल, नाही तर मग त्याला भूक लागली ना मग त्याचं काय होतं की त्याला वेळेवर जेवण नाही भेटलं ना की मग त्याची भूक नंतर मरून जाते आणि मग तो जेवतसुद्धा नाही व्यवस्थित. मग म्हटलं ठीक आहे पहिलं जेवण करूया पटापट घाईघाईमध्ये जसं जमेल तसं, जेणेकरून तो जेवणसुद्धा गेले. बघा हे असं साधं सिंपल असं वरण केलं, कारण त्याला असं साधं सिंपलच वरण आवडतं. तर इथे बघा मी भांडी घासतानाचा व्हिडिओ कुठे गायब झाला मला काही कळलंच नाही बाई, म्हणून मग आता तुम्हाला भांडी न घासता डायरेक्टली गॅस ओटा पुसताना दाखवते आहे मी. तर बघा मी संध्याकाळी मग साडेदहा वाजले, जेवून वगैरे घेतलं आम्ही दोघांनी, माझे मिस्टर लेट येतात तर आम्ही दोघांनी जेवून वगैरे घेतलं आणि मग सगळी भांडी वगैरे घासून गॅस वटा ओटा वगैरे क्लीन करून घेतला.
कारण रात्रीचा ओटा क्लीन केला ना तर सकाळी आपण ओठ्याकडे जेव्हा बघतो ना त्यावेळेस जरा असं क्लीन वाटतं, छान वाटतं. आणि जे रात्री भांडी घासत नाहीत त्यांना असं म्हणजे कधी कधी असं होतं की आपण भांडी नाही घासत रात्रीची, तर त्यावेळेस काय करायचं की आपली भांडी जी आहेत जी घासायची असतात ती स्वच्छ धुवायची आणि मग एका टपामध्ये व्यवस्थित भरून ठेवायची. खरकटी भांडी ओट्या बेसिंगमध्ये ठेवायची नाही, कारण की कसं होतं अशा घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही असं म्हटलं जातं. म्हणून जर तुम्हाला भांडी घासायला जमली नाही काही कारणामुळे तर ती भांडी स्वच्छ धुवून एका टपामध्ये किंवा घमेल्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवून द्या. त्यात खरकटं ठेवू नका, खरकटं फेकून द्या, नाहीतर मग असं केल्याने लक्ष्मी नांदत नाही घरात असं म्हणतात, सुख शांती येत नाही. तर मी अशाच पद्धतीने रात्री भांडी वगैरे घासून घेतली किंवा असं हे गॅस ओटा वगैरे पुसून घेतला. तर कधी कधी मलाही जमत नाही भांडी वगैरे घासायला, कधी तब्येत ठीक नसेल किंवा काय नसेल तर त्यावेळेस मी तशीच करते, भांडी स्वच्छ धुवून घेते, कारण तेवढी तर मेहनत आपल्याला घ्यावीच लागते. कारण जर आपल्याला सकाळी उठल्यावर आपला ओठा फ्रेश दिसायचा असेल तर मग आपल्याला तेवढी मेहनत घ्यावी लागते, ओटा भांडी वगैरे स्वच्छ धुवून ठेवावी लागतात. पण असं सारखंच होत नाही माझ्याकडून, कधीतरी एखादा असं म्हणजे टाईम भेटलाच नाही, खूप थकली असेल तर त्यावेळेसच असं होतं. पण सकाळी उठल्या उठल्या आधी कुठलंही काम न करता पहिली भांडी घासून घ्यायची, कारण भांडी सिंकमध्ये ठेवणं योग्य नाहीये. बस मला एवढंच माहिती होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर बघू शकता अशाच पद्धतीने छान असं. आता ते डब्बे रिकामी दिसतात ना, त्याचं काय झालंय माहितीये, तर ते ना मला डब्बे घासायचे आहेत, कारण त्या भरपूर धूळ साचले म्हणून त्यात मी डाळ वगैरे ठेवली नाहीये. तर ते डब्बे घासून मी त्याच्यामध्ये डाळ वगैरे भरून ठेवणार आहे. तेव्हाचा सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की मी तुम्हाला शेअर करणार आहे. मी कसे ती ती जे ते जे रॅक आहेत म्हणजे ते जे कडप्पे आहेत त्याच्यावरती जे मी सामान ठेवले ते मी कशा पद्धतीने ठेवते किंवा ते डब्बे वगैरे घासून मी ते मुद्दाम खाली केलेले आहेत. जसं सामान संपलं त्यातलं की मी त्यात भरलं नाही, कारण की मला ते खाली करायचे होते डब्बे म्हणून, तर आणि घासण्यासाठी खाली करायचे होते. तर आता मी त्याला घासून स्वच्छ पुसून मगच त्यात साखर वगैरे जे काही तूरडाळ मुगडाळ जे काही असतं ते मी ठेवून देणार आहे. तर बघू शकताय असं होतं माझं संध्याकाळी सात ते रात्री अकराचं रुटीन. तर हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय.